नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ईश्वरी ही अर्णवच्या गळ्यामध्ये पडते आणि म्हणते, तुमच्यासोबत काही बरं वाईट झालं असतं तर मी स्वतःला कधीही माफ केलं नसतं. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला धीर देतो. तर तेव्हा ईश्वरी देवासमोर हात जोडते आणि म्हणते, देवा, माझ्या नवऱ्यावर कोणतीही विघ्न नको येऊ देऊ, त्यांच्या पाठीशी कायम उभा राहा. तेव्हा ती खूप भावूक होते. तर इकडे अंजली फोन करत असते. तेव्हा राकेश म्हणतो, काय गं, कोणाला फोन करतेस तू? तेव्हा अंजलीही चिंतेत असते आणि म्हणते, पोलिसांना फोन करत आहे. तेव्हा राकेश हा घाबरतो, म्हणतो, माझी पागल बायको या सर्वाच्या पायथ्याशी गेली तर माझं नाव समोर येईल. तर दुसरीकडे पोलीस हे घरी येतात. तेव्हा पोलीस म्हणतात, तुमच्यावर जीवघेणा हल्ला झाला याची दखल घेण्यासाठी आलो आहोत. तेव्हा राकेश म्हणतो, पण कंप्लेंट कोणी केली आहे? तेव्हा पोलीस म्हणतात, अर्णव राजेश शिर्के. हे ऐकून तर राकेशला घामच फुटतो. तर समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.